नमस्कार, आज दिनांक एकोणतीस मार्च, बघूया अठ्ठावीस मार्चचे कापसाचे बाजारभाव. भोकर या ठिकाणी दोन हजार पाच क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार शंभर, सर्वसाधारण पाच हजार पाचशे आणि जास्तीत जास्त पाच हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी पाच हजार पाचशे क्विंटलची आवक आलेली असून बाजारभाव आहे का कमीत कमी पाच हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार आणि जास्तीत जास्त सहा हजार पन्नास रुपये क्विंटल. परभणी या ठिकाणचा हायब्रिड कापूस या ठिकाणी तीन हजार सहाशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार चारशे, सर्वसाधारण पाच हजार नऊशे साठ आणि जास्तीत जास्त पाच हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणचा लोकल कापूस या ठिकाणी दोन हजार तीनशे पाच क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार आठशे पन्नास आणि जास्तीत जास्त पाच हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी तीनशे सतरा क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार सहाशे आणि जास्तीत जास्त पाच हजार आठशे रुपये क्विंटल. किल्लेदारूर या ठिकाणी मीडियम स्टेपल कापूस या ठिकाणी तीन हजार चारशे बत्तीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार नऊशे एकोणपन्नास आणि जास्तीत जास्त पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुलगाव या ठिकाणचा मीडियम स्टेपल कापूस या ठिकाणी एकोणीसशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार नऊशे आणि जास्तीत जास्त सहा हजार एकवीस रुपये क्विंटल. मोरगाव या ठिकाणी सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पन्नास आणि जास्तीत जास्त पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी सव्वीसशे पाच क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार सातशे, सर्वसाधारण पाच हजार नऊशे पन्नास आणि जास्तीत जास्त सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने कापसाचे बाजारभाव आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजचे व्हिडिओ. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.